आणि मला त्यांच्याबद्दल फारसं बोलायचं नाही, कारण मला वाटतं याचं उत्तर उद्या निवडणुकीच्या निकालानंतर मिळणार आहे. आणि आता प्रत्येक मतदाराकडे जाऊन, कार्यकर्त्याकडे जाऊन त्यांना हातापाया पडायला लागतात, सत्ता घ्यायला लागतात. यावरून लोकांना युती पटली नाही सिद्ध सिद्ध होतं.
आपल्याला ठाकरे गटाच्या उमेदवाराने देखील पाठिंबा दिलेला आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे त्यांनी आपल्याला.
इथं लोकशाही आहे, त्यामुळे प्रत्येक लोकांना असं वाटतंय की ठामपणाने जी माणसं उभारले त्यांच्या मागे उभं राहावं, पण अनेक घटक आपल्याला पाठिंबा देत आहेत.
तुम्ही जी आणि राजेंची आघाडी झाली त्यावरती तुम्ही टीका केली, मात्र संजय मंडलिकांनी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती असं समरजीत राजे म्हणतात.
समरजीत राजे कधी परिपक्व झाले मला माहिती नाही. ते संजय मंडलिकांना परिपक्वता शिकवण्याएवढे काही मोठे झालेले ते नाहीत आणि म्हणून त्यांनी त्यांच्यावर मी टीका व्यक्तिगत करणार नाही, कारण कोणी कोणाशी मैत्री करावी, कोणी कोणाशी युती करावी, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही फक्त त्यांचे उघड सत्य, त्यांचं गुपित उघड केलं, ते म्हणजे ही युती काही विकासाची नाही, ही युती त्यांच्या त्यांच्या स्वार्थाची आहे.